निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे धारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नरपती, हयपती, गडपती, गजपती, भूपती, जळपती, पुरंदर आणि शक्तिपृष्ठभागी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, नीतिवंत, पुण्यवंत, जाणता राजा, आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील, सकळा ठाई, धीरुदार गंभीर, शूर क्रियेसी तत्पर, देव धर्म गो ब्राह्मण करावया संरक्षण, हृदयस्थ झाला नारायण, प्रेरणा केली या भूमंडळाचे ठाई. धर्मरक्षी ऐसा नाही, धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणी. कित्येकासी धाक सुटला, कित्येकासी आश्रय झाला, कित्येकासी दृष्टी सहारली. शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा. अवघ्या मराठ्यांचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची आई कुळस्वामिनी तुळजाभवानी, जिच्याच कुशीत शिवरायांसारखं नररत्न जन्माला आलं, जी गेली साडेतीनशे वर्ष अखिल भारतातील हिंदू जनमनावर अधिराज्य करणारी राजमाता जिजाऊ, सह्याद्रीच्या लाल तांबड्या मातीत जन्माला आलेले मराठमोळे मावळे, या मावळ्यांना अभिवादन करून शिवजयंती निमित्ताने येथे उपस्थित असलेल्या वयोवृद्ध, तपवृद्ध, ज्ञानवृद्ध लोकांसमोर शिवचरित्रातील एक कविता सादर करण्याचे धाडस करतो आहे. काही चुकून गलत अथवा अपशब्द निघाला तर क्षमा असावी. इस्लामी अत्याचाराच्या वरवंट्याखाली शेकडो वर्ष भरडल्या गेलेल्या जनतेला लढायला शिकवणारा हिंदू पद पातशाही राजा शिवछत्रपती. वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य शपथ, जावळी विजय, शाहिस्ते खानावरील छापा, मिर्झा राजा जयसिंगाशी संघर्ष, आग्रा भेट व सुटका अशा अद्भुत रम्य प्रसंगातून महाराजांनी स्वतंत्र व सार्वभौमत्व अशी सत्ता स्थापन केली. प्रतिपचंद्र लेखेव प्रतिपचंद्र लेखेव वरद विष्णू विश्ववंदिता सहा सुनो शिवसैशा मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्रकोरेच्या कले कलेप्रमाणे शहाजी पुत्र शिवाजी लोककल्याणासाठी सदैव तत्पर असा रयतेचा राजा म्हणून राजमुद्रा निर्माण झाली. याच काळात महाराजांच्या जीवनात अनेक प्रसंग घडून आलेत. यामधलाच एक प्रसंग म्हणजे अफजल खान वध. अफजल खानाचा वध केला महाराजांनी, कोतळा फाडला. याच कोतळा फाडल्याला स्मरण करून कवी भूषण म्हणतो कसा, इंद्रिजमी जंब पर वाडू वसु अंब पर रावण स धंब पर रघुकुल राज है, रघुकुल राज है, रघुकुल राज है, बैन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहास बाह पर राम दुजराज है, राम दुजराज है, राम दुजराज है, दावा दुडमंड पर चीता मृग झुंड भर भूषण वितुंड पर जैसे मृग राज है, तेज तम अंश पर कहना जिमी कंस पर ते मलिच वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है, शेर शिवराज है. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
काही काळ उमटल्यानंतर नंतर लगेच महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले आणि वेढ्यातून बाहेर निघाल्यानंतर महाराजांना विशाळगड गाठायचा होता. विशाळगड गाठताना मध्येच घोडखिंड नावाची एक खिंड होती. या खिंडीत महाराज पोचले. मागून सिद्धी जोहरचा जावई सिद्धी मसूद याने पाठलाग केला होता. महाराजांबरोबर अवघे सहाशे मावळे होते. त्यातील तीनशे मावळे घेऊन महाराज विशाळगडाच्या दिशेने निघाले आणि सहाशे मावळे घेऊन तीनशे मावळे घेऊन बाजीप्रभू खिंड लढवत होता. खिंड लढवता लढवता अगदी सिद्धी मसूद सिद्धी जोहरचा जावई तिथे येऊन पोचला. भयंकर कापाकापी सुरू झाली. रक्तपात झाला. रक्ताचे पाट वाहू लागले. नंग्या तलवारी नाचू लागल्या. अशातच एक झपकन घाव बाजीप्रभूवर पडला. बाजी रक्ताने घायाळ झाला. अरे रक्ताळला गाजी मातीत पडला. अरे रक्ताळला बाजी मातीत पडला. अखेरचा श्वास फुलला. डोळे लवले, होठ हलले. त्या फुललेल्या श्वासाने माती उंच उडाली आणि त्या उंच उडाल्या मातीला बाजी सांगता झाला, अरे सांगा माझ्या राजाला, बाजी गेला, मातीत मेला, पण नुसता मातीत नाही मेला, मातीसाठी मेला. अरे मातीत मरणारे कैक असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त मराठी असतात, हे सांगत ते गेला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.